आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. देशभरात 1 जुलै 2024 रोजीपासून तीन नवीन फौजदारी कायदे लागू करण्यात आले. यामध्ये भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता आणि भारतीय पुरावा कायदा हे तीन नवे फौजदारी कायदे देशात लागू झाले आहेत. नवीन कायद्यानुसार काही कलम हटवण्यात आले आहेत, काही नवीन कलम जोडण्यात आले आहेत. कायद्यामध्ये नव्या कलमांचा समावेश केल्यानंतर पोलीस, वकील आणि न्यायालय तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या कार्यपद्धतीत मोठे बदल होणार आहे. फौजदारी कायद्याच्या जनजागृतीसाठी आज रोजी जामखेड शहरातील संविधान चौक येथे जामखेड पोलीस स्टेशन यांच्या वतीनं संविधान स्तंभास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमादरम्यान भारतीय दंडविधान, फौजदारी प्रक्रिया संहिता व भारतीय पुरावा कायदा कायद्यांऐवजी नव्याने अंमलात आलेले भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक संरक्षण संहिता व भारतीय साक्ष अधिनियम या संदर्भात कायदेविषयी जनजागृती करण्यात आली आहे. आज दुपारी 2:30 ते 3:30 दरम्यान जामखेड न्यायालय व सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास संविधान चौक येथे पार पडलेल्या या कायदेविषयक जनजागृती कार्यक्रमासाठी प्रामुख्याने जामखेड न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व्ही. व्ही. जोशी, पोलीस निरीक्षक महेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक पगारे, प्राध्यापक मधुकर राळेभात, सभापती पैलवान शरद कारले, प्राचार्य विकी घायतडक, संजय काशीद, सनी सदाफुले, मंगेश आजबे, नगरसेवक दिगंबर चव्हाण, विवेक कुलकर्णी, advocate Nitin Ghumare, advocate Balasaheb Ghodeswar, advocate Sandeep Nagargoje, advocate Kashid, advocate Nitin Ghumare, advocate Sangram Pole, advocate Harshal Doke, advocate Pramod Raut, ज्येष्ठ नेते हरिभाऊ बेलेकर, बापूसाहेब गायकवाड, सुनील शिंदे, मनोज भोरे, संतोष गवाळे, अरुण चिंचकर, जुबेर शेख, योगीराज घायतडक, कबीर घायतडक, पैलवान अक्षय शिरोळे, पोलीस नाईक अविनाश ढेरे, कॉन्स्टेबल सचिन चव्हाण, कॉन्स्टेबल थोरात आदींसह समाजातील विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, वकील संघाचे पदाधिकारी व सभासद तसेच पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
लोकांसाठी, सामान्य माणसासाठी फार महत्त्वाचा आहे. हिट अँड रन आता आपल्याला माहिती झालं आहे की एखादा ॲक्सिडेंट झाला तर त्या माणसात तिथं थांबलं पाहिजे, ज्याचा ॲक्सिडेंट झाला त्याला उचललं पाहिजे, त्याला दवाखान्यात नेलं पाहिजे, त्याला बघितलं पाहिजे. ही पद्धत काही काळापूर्वी बंद होती. लोक ॲक्सिडेंट करायचे, खुशाल पळून जात होते, पुढं कोर्टात जायचे, त्यांना जामीन मिळायचा आणि बिनधास्त राहत होते. परंतु रस्त्यावर फिरणारा माणूस हा सुरक्षित नव्हता आणि हा सुरक्षित राहण्यासाठीचा कायदा बदलला गेला. आज तुम्ही आम्ही सगळेजण रस्त्यावर आहोत. तुमच्या आमच्या सुरक्षेचा विचार या कायदा करताना केलेला आहे. इंडियन पिनल कोडचं नावही बदललेलं आहे. भारतीय न्याय संहिता या नावाने आता ते कायदा सुरू झालेला आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्या आमच्या सर्व लोकांना माहिती व्हावं म्हणून पोलीस प्रशासन असेल, शासन असेल, त्यांनी आज या ठिकाणी हा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम केलेलं आहे. आणि निश्चित जामखेडच्या या संविधान स्तंभाला आपण या ठिकाणी येऊन हार घालून या कायद्याची आजपासून अंमलबजावणी होते हे लोकांना सांगितलं, त्याबद्दल पोलीस प्रशासनाला धन्यवाद देतो. आणि हा कायदे आपण चांगल्या पद्धतीने पाळावात आणि कायद्याचा आपण सगळ्यांनी सन्मान करावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
पोलीस स्टेशनच्या वतीने पवित्र अशा संविधान स्तंभाच्या ठिकाणी हा नवीन कायदेविषयक जनजागृती अभियान कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्याला माहीत आहे, स्वतंत्र पूर्व काळामध्ये जे कायदे आले होते आणि त्याच कायद्यावरती प्रशासन आजपर्यंत चालत होतं. परंतु वेळोवेळी हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट यांनी त्यामध्ये काही निर्देश दिले होते, त्यानुसार कायद्यामध्ये काही सुधारणा करणं आवश्यक होतं. कायदा तयार होतो तो राज्यघटना, एक भारतीय राज्यघटना हा बेस आहे. त्याच्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, समानता ही जी तत्व सांगितलेली आहेत त्याला अनुसरून कायदे तयार करावे लागतात. आणि कायदा असल्यानंतर त्याच्यासाठी प्रोसिजर कोड असते, म्हणजे पोलिसांना त्यामध्ये प्रोसिजरनुसार काम करावं लागतं. तर भारतीय दंड संहिता हे पूर्वी पुस्तक होतं, त्याचं आता भारतीय न्याय संहिता नाव केलेलं आहे आणि म्हणजे त्यामध्ये आवश्यक ते बदल करण्यात आलेले आहेत. दुसरं प्रोसिजर कोड होतं, ज्याच्यानुसार पोलिसांचं कामकाज चालतं. तुम्हाला अटकेचे अधिकार, रिमांड असेल, साक्ष असेल, त्याच्यानुसार चालतं. आणि पुरावा कायदा म्हणजे कोणते पुरावे ग्राह्य धरायचे, कोणते ग्राह्य धरायचे नाही, या अनुषंगाने हे तीन मुख्य कायदे आहेत. आणि इतर वेळोवेळी इतर कायदे तयार केलेले आहेत, परंतु हे तीन कायदे स्वातंत्र्यपूर्व काळामधले होते, त्यामध्ये सुधारणा करणं आवश्यक होतं. आणि त्यामध्ये प्रशासनाने जो भारतीय राज्यघटनेतच सांगितलेलं आहे की वेळोवेळी कायद्यामध्ये जसजशी समाजात बदल होते तसतशाप्रमाणे बदल करणं अपेक्षित आहे. त्यानुसार हे तीनही मुख्य कायद्यांचा बदल केलेला आहे, त्याचं सर्वांनी स्वागत करावं. त्यामध्ये एकच गोष्ट मुख्य सांगू इच्छितो की त्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना विनाकारण पोलीस प्रशासनाकडून त्रास होणार नाही ही पण दक्षता घेतलेली आहे. परंतु जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी खरंच गुन्हा केलेला आहे, त्यांच्या बाबतीत तांत्रिक तपास करून त्यांना कठोर शासन कसं देता येईल या दृष्टिकोनातून पण तरतुदी केलेली आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.